हो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेतच राहायला हवं सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज खऱ्या अर्थाने आपलं रुटीन चालू झालं असं म्हणायला हवं, कारण शाळा सुरू झाली, कालच सुरू झाले, पण कालपासून रुटीनमध्ये येते. आणि आप सुट्टी असली की थोडं निवांतच होतं नाही का, आणि शाळा असली की त्यांचं मुलांचं पण रुटीन राहतं आणि आपलंही कामाचं रुटीन राहतं. तर आत्ताच मी त्यांना सोडून आले. बस नऊ वाजता येते, कारण खूप अंतर नाही, त्यामुळं नऊ वाजता बस येते. ती गेल्यानंतर मी आले आणि आता ब्लॉगला स्टार्ट केले. ते मुलं गेल्याशिवाय घरात कुठल्याच कामाला काही सुचत नाही, त्यामुळं मी ते गेले की निवांत आपलं घरातलं काम आवरत असते. आता बाकी सगळं आवरायचं आहे. सोफासुद्धा बघा, सोफासुद्धा मला आता आवरून घ्यायचं आहे, क्लीन करायचं आहे. त्याशिवाय किचन, किचनमध्ये तर राडा असतोच तुम्हाला माहिती आहे. तर सगळं मी आवरून घेते आता आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर मी हा व्हिडिओ आहे ना, तर तो शुक्रवारची ही क्लिप होती सेव्ह केलेली किंवा शूट केलेली. तर म्हटलं चला यामध्येच मी ॲड करते, थोडीशीच होती कारण संध्याकाळचं टाईम होतं. शुक्रवार ज्यापासून मी वैभवलक्ष्मीचे उपवास केले ना त्यापासून करते, मला वरचेवर करते, त्यापासून मी शुक्रवारी नियमित कुंकुमार्चन करते. तर आता काय होतं, मुलांच्या धावपळीत वगैरे सकाळचा वेळच नाही भेटत. मग म्हटले संध्याकाळच्या टायमाला मी मला वाटते पाच वाजता देव दिवाबत्ती करून आता कुंकुमार्चन करून घ्यावं, कारण नंतर लगेच स्वयंपाकाची तयारी, त्यामध्ये टाईम निघून जातो आणि दिवस कसा जातोय कळत नाही कामात. तर बरीच कामं आज होती, त्यामुळे मला वेळ नाही भेटला. तर म्हटलं आता चला दिवाबत्ती करून घेऊ आणि लागलंच कुंकुमार्चन करू, कारण कुंकुमार्चन केल्यावर जे फ म्हणजे जे घरात पॉझिटिव्हिटी येते किंवा आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या सगळ्या घरच्या माणसांसाठी खूप छान आणि चांगलं आहे त्यासाठी, घरासाठी. आणि तुम्ही ज्या वेळेला सुरुवात कराल ना त्यावेळेला नक्की तुम्हाला त्याचं म्हणजे त्याचं फळ भेटेल किंवा तुम्हाला ती वेगळीच एनर्जी भेटेल असं मला वाटतं, किंवा मी जाणवते ते मी तुमच्याशी शेअर करते. तर मस्त अशी दिवाबत्ती येते करून घेते. आणि श्रीयंत्र आहे, मी आताच पाडव्या दिवशी आणले होतं, अगोदर माझ्याकडे नव्हतं, पण वैभवलक्ष्मीचे उपवास करताना त्यामध्ये होतं की श्रीयंत्राची पूजन करावे. आणि बरेच दिवस मी म्हणजे बरेच बरेच दिवसापासून माझी इच्छा होती घ्यायची आणि कधी घेऊ करत मी ते पाडव्या दिवशी ह्यांना म्हटलं मला आज आणूनच द्या, मी आज त्याचं त्याची स्थापना करणार आहे. त्यामुळे मी ह्यांनी मला त्या दिवशी आणून दिलं होतं. आणि पाडव्या दिवशी मी स्वतः नव्हती गेली, कारण पो पुरणपोळीचा राडा असतो, सगळं कामं होतं, त्यामुळे म्हटलं तुम्हीच जा आणि आणा, कारण मुलांचं वगैरे आवरणं हे ते याच्यात एवढा वेळ जातो ना, कळतच नाही. त्यामुळे नंतर त्यांनी हे आणलं होतं. आणि मला कमळगट्ट्याची माळ एक घ्यायची राहिली होती, ती मी नक्कीच थो घेईल थोडे दिवसांनी, बघू आता कधी घेण्यात येते. कमळगट्टीची माळ मी नंतर घेईल, त्यावेळेला मी तुमच्याशी शेअर करेल. तर येथे माझं हे कुमकुमार्चनची पूजा आहे. तर दर शुक्रवारी शुक्रवारी मी आवर्जून करते. आणि उंबरठ्यालाच नंतर धूपदीप लावून घेतला आणि आता माझी ही पूजा झाली. तर चला आजचा नेमका व्हिडिओला स्टार्ट करूया. तर काय झालं की आता जरा असं रुटीन लागले असं म्हणायला हवं, कारण स्कूल सुरू झालं ना ते एक बरं झालं, कारण मुलांचं लवकर आवरत नाही.
हे बघा, शुभ्रा हँकी शोधत होती आणि हा हँकी ह्याच्याजवळ पडलेला, सोफ्यात उशीखाली पडलेला.
मुलं एकदा शाळेला गेली ना मग निवांत आवरायला बरं पडतं, कारण ते जाईपर्यंत त्याचंच आवरण्यात टाईम कसा जातोय कळत नाही.
शेवटी मला दुसरा घेऊन द्यायला लागला. असं मुलांचं असतंय बघा.
त्यानंतर आता सुरुवात करते ती हॉलपासून, कारण सगळं अस्ताव्यस्त पडलेले असतात कुशन वगैरे आणि कवर वगैरे, त्यामुळं म्हटलं चला झटकून छान स्वच्छ झाडून सोफा क्लीन करावा. तरच मग हे अचानक कोणीतरी आलं ना, आपलं मेन हॉल असतो ना तो नीटनेटका असला ना काही प्रॉब्लेम नाही, कारण आतमध्ये आपण हा निवांतपणे सगळ्या गोष्टी करू शकतो. त्यामुळं पहिली गोष्ट मी सोफा क्लीन करून घेते आणि त्यानंतर झाडून वगैरे ही कामं ठरलेली असतात. आता हे बघा, आपण ज्या वेळेला कामाची सुरुवात करतो त्यावेळेला सुरुवातीला मुलं गेल्यानंतर थोडंसं रिलॅक्स बसावं असं पाच दहा मिनटं असं वाटतं, पण तेवढंच, कारण का काय माहीत प्रत्येकाला होतं का मलाच होतं माहीत नाही. ते मुलं गेलीत ना, त्या दोघींना सोडून मी आले ना बस बसमधून, तर जरा रिलॅक्स शांत बसावं असं वाटतं. मग मोबाईलमध्ये मी थोडा वेळ घालवते बरं का, आणि त्यानंतर कामाला सुरुवात करते. तर आजची कामाची सुरुवात माझी झालेली आहे आणि सुट्ट्या होत्या त्यामुळं तुम्ही बघितलं माझं निवांतच सुरू होतं. म्हणजे उठणं उशिरा किंवा जेवण वगैरे उशिराचं, असं दुपारचं टायमिंग, असं त्या कुठल्याही कामाची वेळच नव्हती. तर आता टाईम टू टाईम सगळ्या गोष्टी होतीलच. त्यानंतर सकाळी टिफिन दिल्यानंतर जी मुगाची भाजी होती, मोड आलेली मुगाची भाजी, त्या दोघींना काय आमच्या घरी सगळ्यांनाच आवडते, पण तस्मैला पण फार आवडते, त्यामुळं जास्तीचीच बनवली, कारण दुपारीसुद्धा खातील म्हणून. आणि त्यानंतर सोफा वगैरे मी क्लीन करून घेतला, तिथलं सगळं आवरलं आणि त्यानंतर मी येथे किचन ओटा क्लीन करून घेते. तर काचेची शेगडी मी ह्या लिक्विडनंच स्प्रे करून पुसून घेते. छान ग्लास तिची असते ना, छान स्वच्छ चमकते, त्यामुळे मी तशीच पुसून घेते. आणि रोजच्या रोज मी काही घासून वगैरे धुत नाही बरं का, कारण एक आठ दिवसातून एकदा किंवा चार दिवसातून एकदा मी ती घासून घेते. तर त्या पाण्याचा स्प्रे करून फक्त पुसून घेते मी. आता ओटासुद्धा क्लीन करून घेते, त्यावरचं बरंचसं सामान व्यवस्थित ठेवते आणि त्यानंतर ओटा क्लीन करते त्या आणि ओटा रिकामा करते. रिकामा ओटा असेल तरच आपल्याला पुढचं काम करायला सुचतं, त्यामुळं मी ते आधी काम करून घेते. आणि माझ्या ना किचनमध्ये एक मोठा प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे पाण्याचा. पाण्याच्या नळामध्ये काय माहीत क्षार काय अडकून बसले काय, आणि इथे की खूप क्षारचं प्रमाण आहे, त्यामुळं पाणी ना ब्लॉक झाले, पाणी अगदी बारीक पडते. मग मला काय करायला लागतं की हे जे दिसतंय ना तुम्हाला पाण्याचं भांडं, तर त्यामध्ये मी भरून घेते आणि त्यानंतर भांडी घासते. ते नळाला पाणी आलं ना तर ते व्यवस्थित घासता धुता येतं पाणी, आणि भरपूर पाणी असलं की भांडीसुद्धा स्वच्छ व्यवस्थित निघतात. अशी सुद्धा धुता येतात मला, पण कसं होतंय माहिती आहे का की त्यातलं पाणी घ्या मग धुवा, असं जास्त वेळ जातोय भांडी धुण्यासाठी, त्यामुळं खूपच चिडचिड होते. माहीत नाही आता हे काम कधी करतायत, कारण एक दोन सुट्ट्या तर अशाच गेल्यात ना त्यांच्याच कामात स्वतःच्या, त्यांचीच बाहेरची कामं बरीचशी असतात आणि त्यांच्याकडेच ना संडेला बाजारचं काम म्हणजे भाजीपाला आणायचं काम असो किंवा दळण आणायचं असो, त्यांच्याकडंच क्वचितच मी जाते, कारण आम्ही ज्या ठिकाणी राहतो ना तिथं जवळ असं नाही आहे आणि रस्ता पण एवढी चांगली नाही आहे की गाडी घेऊन जायला येईल.
अबे यार यहाँ पे इधर है, वो है, तो दूसरे मॉन्स्टर्स हटा लेते हैं, हम जा रहे हैं, ठीक है।
आणि त्याला आता फ्रूट देते, म्हणजे कसं तो खात बसेल थोडा वेळ टाइमपास. आणि माझे कपडे जरा घडी घालून ठेवायचे आहेत, शिवाय काही कपडे शिवायचे सुद्धा पडलेले आहेत, मग ते शिवून घेईन.
ओ शिट, ये डॉगी वाला रास्ता है, यहाँ हम लोग सोच के अच्छी बात है, इसके साथ साथ चलो। ये लोग ना राइट जा रहे हैं, तो हम दोनों राइट जाएंगे।
आता त्याला हे डाळिंब सोलून देते मी.
और लग रहा है राइट में ही कुछ सीक्रेट छुपा रखे हैं इन लोगों ने। राइट में ही होगा एलिवेटर तो यही होना चाहिए मेरे हिसाब से। तो भाई गूगल जा रहे हैं लोग कब से?
आणि डाळिंब हा प्रकार जास्त दिवस राहतच नाही, काय माहीत लगेच खराब होत होतं.
बहुत ही बट इसके एक एग्जिट होने वाला है, रियल एग्जिट नहीं होगा, ठीक है।
मी अर्ध कट करून टाकले आणि हे राहिलेलं आता देईन सोलून.
तो एलिवेटर था ना, वहाँ पे भी एग्जिट ही लिखा होता था, तो हमें वो ढूंढना तो पड़ेगा ही। आ, यहाँ तो नहीं है बिल्कुल भी, हम लोग शायद यहीं से आए थे। ओए एग्जिट, ये शायद रियल एग्जिट हो सकता है। एक सेकंड, कोई है तो नहीं ना इधर? नहीं, मुझे आवाजें आ रही हैं। ओए अबे यहीं तो लिखा है, हमें एक्चुअल में एग्जिट मिल गया। Let's go. हम लोग यहाँ पे डालेंगे की, कौन सी डालेंगे?
आणि ना त्याला असं करून दिलं ना तर असं खायला जास्त आवडतं उलट त्याला काढून दिलेल्यापेक्षा, त्यामुळे मी त्याला असंच देणार आहे.
एस्केप कर रहे हैं खत्म कर दिया।
आणि तो छान सोलून का खातो. मला फक्त चेक करायचं होतं की ते खराब झाले का.
एक काम करते हैं, इन दोनों स्लाइम मॉन्स्टर्स को ना ऑन रहने देते हैं, उसके बाद फिर हम लोग डालेंगे बाकी मॉन्स्टर्स को, क्योंकि ये अभी बहुत इंटरेस्टिंग लेवल होगा।
आता त्याला मी डाळिंब दिले आणि तोपर्यंत तो खाण्यात गुंग आहे आणि त्याचं लक्ष नाही, तोपर्यंत मी माझं काम करून घेते. कपडे फोल्ड करून ठेवायची होती कपाटामध्ये, तर ती ठेवून घेते, म्हणजे मला पुढच्या कामाला लागायला बरं.
तर आज एक मी छान अशी तुम्हाला गोष्ट दाखवणार आहे जी सगळ्यांच्याच फायद्याची आहे, बेसिक महिलांसाठी. घरी असल्या तरी घरातली कामं हे ते असतातच, शिवाय आपल्याला जर घरातली छोटी मोठी गोष्टी असतात ज्या शिलाईसाठी बाहेर जावं लागतं शिवाईसाठी, किंवा मुलं असले तरी त्यांचे कपडे बघा, आपण रेडीमेड विकत घेतो ना कपडे, त्याची टीप एवढी पक्की नसते. मग काय होतं की चांगली टीप मारायची असेल तर आपल्याला दुसरी एक टीप मारायलाच लागते, कारण तो कपडा उसवतो. तर मी तुमच्यासाठी छान एक गोष्ट दाखवते, ती महिलांच्या खूप फायद्याची आहे आणि ती म्हणजे मी घेतलेली ही मशीन उषाची आहे आणि एकदम मस्त रिझल्ट आहे ना. तर मी सांगेन की ज्यांना घ्यायची आहे ना ती प्लीज जरूर घ्या, कारण आणि वापरायला तर एवढी सोपी आहे ना. ही त्याची मोटर असते आणि इथे हे बघा, आणि तुम्ही कुठेही कपाटात ठेवू शकताय. अगदी खूप छान. मी तर उषा ब्रँडची घेतल्या, जर वेगळी घ्यायची असेल तर वेगळी घेऊ शकताय, जशी तुम्हाला घ्यायची असेल तशा पद्धतीनं. पण मी जवळपास याची प्राईज आत्ता सध्या मला लक्षात नाही आहे, पण खूप छान आहे. जवळपास मी चार वर्ष झाली ही मशीन वापरते आणि मुलं आहेत तर त्यांचे कपडे उसवतात, कुठं स्कूलला जाताना युनिफॉर्मची शिलाईमधून उसवते कपडे घालताना, तर मी पटकन याच्यावर शिलाई मारून त्यांना देते, त्यामुळं मला खूप फायद्याची वाटते. आतासुद्धा तसंच झालं आहे, ज्या नवीन पॅन्टी आणल्यात त्याच्यावर टिपा मारायचेत, मग मी ते काम करत होते, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते. जी माझ्याजवळ गोष्ट आहे ना ती खूप चांगली आहे, जी तुम्ही घेणार असाल तर नक्की घेऊ शकताय. आणि वापरायला तर खूप त्याचे इन्स्ट्रक्शन आहेत ना त्याच्यात दिलेले असतात, तरीसुद्धा खूप अवघड नाही आहे, वापरायला खूप सोपी आहे. तर चला मी मशीनचं जे काम आहे ते करायला घेते. वापरायला खूप सोपी आहे, तुम्ही एकदा ट्राय केलं तर पटकन शिकाल अशी आहे. त्याला काही फँडेल वगैरे मारा किंवा परफेक्ट प्रॅक्टिस पाहिजे अशी अजिबात गरज नाही. तर मी सांगते ज्यांना घ्यायची आहे ना त्यांनी नक्की घ्या आणि जागासुद्धा कमी लागते आणि तुम्ही खाली बसून शिवू शकता किंवा एखाद्या टेबलचा वापर करून त्याच्यावर ठेवून मशीन पाया पायाद्वारे ठेवू शकता, पायात मोटर घेऊन. तर ते ब्लॅक कलरची दिसते ना ती मोटर आहे, शिवाय त्याच्यात लाईट लागते जेणेकरून आपल्याला सुईमध्ये धागा घालताना अडचण येऊ नये, पटकन दिसावं. आणि ती मोटर फक्त मांडीनं मी प्रेस करते, जेवढं मांडीचं म्हणजे दाबण्याचं प्रेशर वाढेल तेवढं तिथलं स्पीड वाढेल असं आहे. आणि टीप तर खूप छान आहे येते, तुम्ही बघू शकताय, अगदी खूप चांगली सरळ टीप येते.
आणि जेवढ्या स्पीडनं तुम्ही क करायची असेल त्या पद्धतीनं इथे मशीन वापरू शकताय. आता मी एकदम बारीक टीप घेतली, तर इथं टीप सिलेक्ट करायची आहे. हे बघा, ही बारीक टीप नव्हती, मी बीमध्ये घेतलं होतं आणि तस्मईमध्ये आलता, त्याने बटन फिरवलं आणि ही बारीक टीप झालेली आहे. तुम्हाला जशी टीप हवी असेल तशी यावरती घालू शकताय. त्यानंतर मी काय शूट केलं नाही, थोडा आराम केलं. जी कपडे प्रेस सॉरी शिवायची होती ती सगळी कपडे मी शिवून घेतली, जवळपास दोन तास त्यामध्ये गेले. त्या दोघी आल्यानंतर परत नाश्ता वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि नंतर पाचच्या नंतर हे रुटीन परत एकदा मी याला छान फ्रेश करते संध्याकाळच्या टायमाला. काय माहीत मला खूप आवडतं, कारण प्रत्येकजण त्याचा एवढा लाड करतं ना, शेजारी वगैरे प्रत्येकजण उचलून त्याला घेऊन जातं, त्यामुळे त्याला मी छान फ्रेश नीटनेटकं ठेवते आणि त्यामुळं काय होतंय की प्रत्येकांना तो <laughs> आवडतोय. आणि पावडर वगैरे लावली ना त्याची स्मेल लहान मुलांची खूप छान असते. आणि तो मस्त अशी गेम बघत बसलाय. तर संध्याकाळच्या टायमाला त्याचं आवरलं, झाडून वगैरे घेतलं आणि त्यानंतर दिवाबत्ती केली. तर असा होता आजचं रुटीन माझं.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.